येत्या सात सप्टेंबरला गणरायाचे आगमन होत आहे. सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर या दहा दिवसामध्ये संपूर्ण गणेशोत्सव काळात प्लाझ्मा लेझर लाईटवर बंदी घालण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात कर्णकर्कश आवाजच्या साऊंड सिस्टीमचा दणदणाट रोखण्यासाठी ही यंत्रणा मिरवणुकीत येऊच नये यासाठी नाकाबंदी करून ती रोखणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांनी दिली. सातारा जिल्ह्यातील पुसेसावळी तालुका खटाव येथील झालेल्या दंगलीतील फरार असलेल्या मुख्य संशयिताच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या. दंगलीच्या घटनेला आठ दिवसांनी वर्ष पूर्ण होत आहे. त्यापूर्वी पोलिसांनी संशयिताला अटक केली आहे. गणेशोत्सवासाठी सजावटीच्या वस्तूंनी बाजारपेठ फुललेली आहे. सजावटीसाठी वापरल्या जाणाऱ्या मखरांमध्ये अनेक प्रकार असून थर्माकोलप्रमाणे रेखीव दिसतील अशी कागदी पुठ्ठ्यांची आणि लाकडी पट्ट्या वापरून केलेली मखरे बाजारात दाखल झाली आहेत. प्लॅस्टिक कागदापासून तयार केलेल्या कृत्रिम फुलांनीही बाजारपेठ बहरली आहे. तसेच वेगवेगळ्या दुकानांमध्ये संध्याकाळनंतर दिव्यांचा झगमगाट जाणवत असून गणरायांच्या स्वागताची तयारी अंतिम टप्प्यात आहे. सातारा जिल्ह्यात गणेशोत्सवात प्लाझ्मा व लेझर बीम यावर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. शनिवार दिनांक सात रोजी गणरायाचे आगमन होत आहे, तर मंगळवार दिनांक सतरा रोजी अनंत चतुर्थी आहे. या दहा दिवसामध्ये ध्वनी मर्यादाचे उल्लंघन करणाऱ्या डॉल्बीवर कठोर कारवाई करून त्या जागेवर जप्त करण्याचे आदेशही पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिले आहेत. सातारा तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये पडून राहिलेल्या अठरा वाहनांचा मंगळवारी लिलाव केला. या लिलावातून तहसीलदार कार्यालयाला अठरा लाख त्र्याण्णव हजाराचा महसूल प्राप्त झाला. येथील परिसर वाहनमुक्त झाला असून यापुढे अशा वाहनांची गर्दी होऊन दिली जाणार नाही, अशी माहिती तहसीलदार कार्यालयातून देण्यात आली. फलटण ते बारामती रस्त्याचे कामकाज हे अंतिम टप्प्यात आले आहे. यामध्ये अनेक अडचणी आल्या होत्या. त्यामध्ये प्रांताधिकारी सचिन ढोले यांनी पुढाकार घेत स्थानिक पदाधिकारी, प्रकल्पग्रस्त शेतकरी व स्थानिक राजकारणी यांच्याशी समन्वय साधत सदरील रस्त्याचे काम युद्धपातळीवर करण्याचे निर्देश दिले. प्रांताधिकारी सचिन ढोले यांनी नुकतीच फलटण ते बारामती रस्त्याचे कामकाजाची प्रत्यक्ष भेट देत पाहणी केली. यावेळी त्यांनी कामाची पाहणी करत अधिकाऱ्यांना सूचना देखील केल्या. सातारा भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी पक्ष व गटातटाच्या पुढे जाऊन कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचा कायापालट केला आहे. त्यामुळे लोक पक्ष गटतट विसरून त्यांना पाठबळ देत आहेत. धैर्यशील कदम हे विकास कामांचा ध्यास असलेले नेतृत्व आहे, असे मत कराड हजारमाचीचे उपसरपंच विनोद डोबल यांनी व्यक्त केले. सातारा जिल्हा आरोग्य अधिकारी कर्मचारी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत झाली. या सभेत सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सभेत सर्व विषयांना मंजुरी देण्यात आली. Chairman doctor R B Patil यांच्या अध्यक्षतेखाली या सभेचे आयोजन करण्यात आले होते. सातारा जिल्ह्यातील कराड येथील घटना. घरासमोर आईच्या हाताला धरून चालत निघालेल्या तीन वर्षाच्या चिमुकलीवर मोकाट कुत्र्याने हल्ला चढवला. चिमुकलीला जबड्यात पकडून कुत्र्याने तिला सुमारे पन्नास फूट शेतात फरफटत नेले. मात्र आईने प्रसंगावधान राखून आरडाओरडा केल्यामुळे ग्रामस्थांनी धाव घेत चिमुकलीला कुत्र्याच्या तावडीतून वाचवले. अविरा स्वप्नील सरगडे वय तीन असे गंभीर जखमी झालेल्या चिमुकलीचे नाव. कोपर्डे हवेली, तालुका कराड येथे मंगळवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. माझी शाळा आदर्श शाळा हा उपक्रम जिल्हा परिषदेतील शाळेमधील विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेमध्ये वाढ करणारा आहे. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी लोकप्रतिनिधींनी तसेच सरपंच, उपसरपंच, शाळा समितीचे सदस्य, ग्रामस्थ यांनी सहकार्य करून उपक्रम जिल्ह्यात यशस्वी करावा, असे आवाहन पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केले. गणेश विसर्जनासाठी सातारा शहरातील वाहतुकीत तात्पुरता बदल. सोळा सप्टेंबरच्या सहा वाजल्यापासून अठरा सप्टेंबरच्या सकाळी सात वाजेपर्यंत सातारा शहरातील वाहतुकीत तात्पुरता बदल केला आहे. या बदलानुसार राजपथ कमानी हौद, देवी चौक, मारवाडी चौक, मोती चौकपर्यंत येणारे व जाणारे मार्ग सर्व वाहनांना प्रवेश बंद असेल. कमानी हौद ते शेटे चौकापर्यंत येणारे जाणारे सर्व मार्ग वाहनांना प्रवेश बंद. कर्मवीर भाऊराव पाटील पथावर शेटे चौक ते शनिवार चौक मार्गे मोती चौक पर्यंत येणाऱ्या व जाणाऱ्या मार्गावर प्रवेश बंद. मोती चौक, M S E B office, Samarth talkies, Radhika road, Radhika talkies चौक, ऐक्य प्रेस कॉर्नर, बुधवार नाका चौक, गणेश विसर्जन कृत्रिम तलाव, आंदेकर चौक, करंजे पेठपर्यंत येणारे जाणारे सर्व वाहनांना प्रवेश बंद. स्टेट बँक प्रतापगंज पेठ, काटदरे मसाले दुकान, डी सी सी बँक मोतीतळेपर्यंत येणारे जाणारे सर्व मार्ग वाहनांना प्रवेश बंद. मोळाचा ओढा ते बुधवार नाका मार्गावरील शाहूपुरी पोलीस ठाणे ते बुधवार नाका पर्यंत येणारे जाणारे सर्व मार्ग वाहनांना प्रवेश बंद. समर्थ मंदिर ते चांदणी चौक हा मार्ग अवजड वाहनांसाठी बंद राहील. बोगदा समर्थ मंदिरकडून चांदणी चौक मार्गे एस टी स्टँड सातारकडे येणारी सर्व वाहने, जड व अवजड वाहने वगळून, ही चांदणी चौक राजवाडा मार्गे न येता समर्थ मंदिर अदालतवाडा शाहू चौक मार्गे एस टी स्टँडकडे जातील. मोळाचा ओढ्याकडून सातारात येणारी सर्व वाहने ही मोळाचा ओढा, महानुभाव मठ, करंजे बहुविकास बँक चौक मार्गे मार्गस्थ होतील. कोटेश्वर मंदिर, राधिका टॉकीज चौक, राधिका रोड मार्गे एस टी स्टँडकडे येणारी वाहने ही कोटेश्वर मंदिर, शाहूपुरी, मोळाचा ओढा मार्गे महानुभाव मठ, करंजे बहुविकास बँक मार्गे एस टी स्टँडकडे येतील. मोती चौककडे जाणारी वाहने शाहू चौक, अदालतवाडा मार्गे समर्थ मंदिर मार्गस्थ होतील. शेटे चौक, शनिवार चौक, जुना मोटार स्टँड, मोती चौककडे जाण्यासाठी वाहतूक बंद असल्याने त्या परिसरात राहणाऱ्या रहिवाशांनी आपली वाहने पर्यायी मार्गाने घेऊन जावी.